नाशिक लोकसभा मतदारसंघात महायुतीचे उमेदवार खासदार हेमंत गोडसे, महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे, वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार करण गायकर आणि अपक्ष उमेदवार स्वामी शांतिगिरीजी महाराज अशी लढत होत आहे. महायुतीचे उमेदवार खासदार हेमंत गोडसे आणि अपक्ष उमेदवार स्वामी शांतिगिरीजी महाराज हे प्रचारासाठी सिन्नरमध्ये आले असता स्वामी शांतिगिरीजी महाराज आणि खासदार हेमंत गोडसे यांची प्रचार रॅली समोरासमोर आली. स्वामी शांतिगिरी महाराजांना बघून खासदार हेमंत गोडसे यांनी त्यांचं दर्शन घेतलं. यावेळी स्वामी शांतिगिरीजी महाराज यांनी गोडसे यांना विजयी भव असा आशीर्वाद दिला.
शिवाजी महाराज की जय.
या भेटीचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला. या प्रचार रॅलीची संपूर्ण नाशिक लोकसभा मतदारसंघात जोरदार चर्चा सुरू आहे.
नाशिकचा खासदार कैसा हो? धनुष्यबाण.
ते वयाने मोठे आहेत, ही आपली संस्कृती आहे. समोर वयस्कर व्यक्ती आली की मग ती निवडणुकीच्या रिंगणात आहे किंवा इतर ठिकाणी आहे, त्यांचे आशीर्वाद घेतले पाहिजे. सध्या द्वेषाचं राजकारण सुरू झालं आहे. या पलीकडे जाऊन सर्वांनी राजकारणातील ही सुसंस्कृतता जपली पाहिजे, असं खासदार हेमंत गोडसे यांनी स्वामी शांतिगिरीजी महाराज यांच्या भेटीनंतर सांगितलं.
शांतिगिरी महाराजांनी आशीर्वाद, त्यांचं कामच आम्ही त्यांचे भक्त आहोत आणि ते सातत्याने त्यांचे आशीर्वाद आपल्या सोबत आहेत आणि निवडणुकीसाठी देखील त्यांनी आशीर्वाद आपल्याला दिला.
सिन्नरचा दौरा आपला चांगला होती झाला.
सिन्नरमध्ये देखील अतिशय चांगला प्रतिसाद संपूर्ण ग्रामीण भागातून होता, पाहायला मिळाला. आणि लोकांना पण एक अपेक्षा आहे का आपल्या नाशिकचा विकास व्हायला हवा. 5 वर्ष, आज 10 वर्षाचा अनुभव पाहता आणि ही कामं पाहता, अनेक कामं आपल्या मोठमोठे प्रकल्प या ठिकाणी आले आणि म्हणून हे सर्व प्रकल्प पूर्ण व्हावेत या दृष्टीने सिन्नरकरांनी देखील एक चांगला प्रतिसाद दिला आणि ते देखील भरभरून मतं त्या ठिकाणी देतील.
स्वामी शांतिगिरीजी महाराज यांनी भेटीपूर्वी खासदार हेमंत गोडसे यांनी मुसळगाव, गणगट, गुळवंच, गण देवपूर गणगट भरतपूर, गण देवपूर गट पांगरी गण, नांदूर शिंगोटे गण गट, चास गणगट, डुबेरे गण आदी गावांना भेटी देत मतदारांचे आशीर्वाद घेतले. यावेळी मतदारांकडून खासदार हेमंत गोडसे यांचं ठिकठिकाणी जल्लोषात स्वागत करण्यात आलं. सदर प्रचार दौऱ्यात महायुती आणि मित्रपक्षातील पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसंच खासदार हेमंत गोडसे यांचे समर्थक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. AMN भारतसाठी संदेश केदारे, सिन्नर.